आभार का माने किती मानायचे हेच कळत नाही आम्हाला, शब्दच नाही आमच्याकडे. कारण आम्ही एवढं एवढं ते कोकणाच्या कोकणात जाताना त्या ट्रेनचे तिकीट मिळत नाही, बसचे तिकीट मिळत नाही आणि मुरजी काका आमच्यासाठी सहकार्य करतात पब्लिकसाठी, पुरे अंधेरीसाठी, त्याबद्दल त्यांचे शतशः आभार आहेत.
त्या पद्धतीने काकांनी त्यांची सोय केली आहे. मी तर आज त्यांना सगळ्यांना आव्हान करीन की जे लोक आज गावाला जाणार आहेत त्यांनी गावातून आल्यानंतर जशी काकांनी सोय केली आहे आणि आपली सेवा करतायत त्या पद्धतीने दोन महिन्यानंतर जशी इलेक्शन आहे त्यावेळी आपण पण त्यांना एक सेवा करायला द्यायची हे लक्षात विसरायला नाही पाहिजे.
पण ते आंगणेवाडी असू, परत शिर्डी असो किंवा गणपतीसाठी ते नेहमीच म्हणजे नागरिकांसाठी ते नेहमीच तत्पर असतात काकांसाठी, काका तर.
आणि मुरजीभाई पटेल ज्याप्रमाणे एक कोकणातले नसताना, एक मराठी माणूस नसताना ते कोकणातल्या लोकांसाठी सर्वांसाठीच ते करतात, पण कोकणातल्या लोकांवर ते जे विशेष प्रेम अशा माध्यमातून ते व्यक्त करतात आणि त्यामुळे कोकणातली लोक मनापासून त्यांना भरभरून आशीर्वाद देतील, गणपती बाप्पाजवळ गाराणं घालतील, नवस बोलतील आणि काका आमदार म्हणून ही सेवा मोठ्या प्रमाणात वर्षानुवर्ष आमदार म्हणून करत राहावेत असा नवस यावेळेला सगळी कोकणा माणस कोकणी माणसं गावाला जाऊन बोलून येतील. आणि येणाऱ्या विधानसभेत मुरजीभाई पटेल भारी बहुमतानी कोकणी माणसांच्या एक गटामताने ते आमदार बनतील.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला तर आपली बातमीमध्ये आपला सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण बघत असाल की ज्या पद्धतीने कोकणात गणेशोत्सवासाठी जाण्यात जी मजा आहे ती कुठेच नाही असं आपल्याला म्हणायला हरकत नाही, कारण की कोकणातला गणेशोत्सव हा वेगळा गणेशोत्सव असतो आणि त्याच पद्धतीने चाकरमान्यांना मुंबईपासून मालवणपर्यंत म्हणजे आपल्या स्थळापर्यंत कोकणात जाण्याकरिता जी परिस्थिती असते ती गंभीर परिस्थिती असते. बसेस मिळत नाही, त्याच पद्धतीने ट्रेन्समध्ये गर्दी आपण आज पाहिलेली असेल. अशा अनेक प्रकारे अडथळे होत असतात, पण त्यामध्ये सुद्धा लोक मदत करणारी आहेत. त्यामध्ये मुरजी काका पटेल जे आहेत, जे अनेक वर्ष गेले अनेक वर्ष चाकरमान्यांना कोकणात पाठवतात गण गणेशोत्सवासाठी आणि गणेशोत्सव चांगल्या पद्धतीने साजरा व्हावा यासाठी अंधेरी विधानसभेचा एक मोठा कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पार्टीचे जे उत्तर पश्चिम जिल्ह्याचे नेते आहेत ते मुरजी काका पटेल हे अत्यंत उत्साहाने आणि आनंदाने या चाकरमान्यांना गावी पाठवण्याची जी मेहनत घेत असतात हे आपण बघत असतो. आणि याच पद्धतीने या वर्षी सुद्धा ऐंशी बसेस या चाकरमान्यांकरिता या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. आपण बघा किती मोठ्या संख्येने या ठिकाणी ही लोक आहेत जी या बसेस मधून जाणार आहेत. तर अत्यंत ही सेवा ही मोफत सेवा आहे आणि ही मुरजी पटेल काका यांच्या वतीने आज या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर अनेक लोक ऐंशी बसमध्ये अनेक लोक, आता आपण संख्या बघणार आहोत की किती लोक या बसमध्ये जाणार आहेत. पण या पद्धतीने एक चाकरमान्यांसाठी मोठी मदत मुरजीभाई पटेल काका यांच्या वतीनं अंधेरी विधानसभेत होताना आपण बघतोय. चला आपण लोकांशी जाणून घेऊया कशा पद्धतीने ते कोकणात जाण्यासाठी तयारी करतात, कारण गणेशोत्सव साजरा करायचा आहे, आनंदाने उत्साहाने जल्लोषात झालाच पाहिजे, पण त्यात काकांची जी मदत आहे, मुरजीभाई पटेल यांची जी मदत आहे ती सगळ्यात मोठी आहे आणि अशाच पद्धतीने आज लोक त्याचा आनंद घेताना आपण बघतो आहोत. तर आपण बघू शकतो की या बसेस आहेत, ह्या ज्या बसेस आहेत त्या ऐंशी बसेस आहेत, अजून तर बसेस यायच्या बाकी आहेत. या पस्तीस नंबर बस वगैरे या ठिकाणी आहेत, म्हणजे बसचे क्रमांक दिलेले आहेत आणि अशा पद्धतीने मोठ्या संख्येने हा चाकरमानी आज मालवणला जाणार आहे, गणेशोत्सव साजरा करणार आहे. आणि अशा पद्धतीने अंधेरी विधानसभेचे जे मुरजीभाई पटेल काका आहेत हे या सर्वांना गणेशोत्सवासाठी खूप मोठी मदत अशी या ठिकाणी होताना आपण बघतोय. आणि मोफत ही सेवा असते, चाकरमान्यांना आज बसची सेवा उपलब्ध होत नाही, ट्रेनची सेवा उपलब्ध होत नाही आणि अशा वेळेला मोफतमध्ये बस उपलब्ध करून घेणं ही फार मोठी गोष्ट आहे. आणि अशाच पद्धतीने हे सगळे चाकरमानी आहेत, हे आज गणेशोत्सवासाठी कोकणात जाताना आपण त्यांना बघत आहोत. तर अशा पद्धतीने हे बसेस आहेत, त्याच्यावर हे स्टिकर्स लागलेले आहेत. जसे आपण बघू शकतो की अंधेरीसून कोकणात अशा पद्धतीने हे मोफत लक्झरी बस सेवा गणेशोत्सवासाठी कोकणातील चाकरमान्यांना गौरी गणपती निमित्त गावी जाण्यासाठी मुरजी पटेल काका यांच्या वतीनं ही सेवा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. अत्यंत मोठी अशी सेवा यांच्या वतीने आपण म्हणू शकतो की ज्या पद्धतीने चाकरमान्यांना जी गरज असते गणेशोत्सवामध्ये की गणेशोत्सवासाठी वाहनं उपलब्ध होणं फार मोठी गोष्ट असते आणि याच पद्धतीने आपण बघू शकतो की हे चाकरमानी आज गावाला जात आहेत गणेशोत्सव साजरा करण्यासाठी. अशा मोठ्या प्रमाणात बसेसची लाईन लागलेली आहेत. अशा ऐंशी बसेस आपल्याला बघायला मिळतील आणि या ऐंशी बसेस मधून हे आपले अंधेरीकर, अंधेरी विधानसभेची जी जनता आहे, चाकरमानी आहेत, हे या ठिकाणी कोकणात गणेशोत्सव साजरा करण्यासाठी जाणार आहे. आज काही चाकरमानी आहेत जे आज आपण बघू शकतो की आज कोकणात जातात गणेशोत्सव साजरा करण्यासाठी. काय म्हणाल, ज्या पद्धतीने गणेशोत्सवात जाण्यासाठी आपल्याला वाहनं मिळत नाही, पण आज ज्या पद्धतीने अंधेरी विधानसभेचे मुरजी पटेल काका यांनी आपल्याला बस उपलब्ध करून दिलेली आहे, काय वाटतंय, कसं वाटतंय तुम्हाला?
नाही नाही आता आम्ही जे ट्रेनचे तिकीट काढतो ना, तर आम्हाला चार चार महिन्यावर तिकीट मिळतच नाही. पण मुरजी साहेबांनी जे आमच्यासाठी सहकार्य केलं त्यामुळे त्यांचे धन्यवाद मा- मानायला कमीच आहेत.
ज्या पद्धतीने इतक्या सोप्या पद्धतीने आपल्याला जाता येतंय, अशा पद्धतीने सेवा, याबद्दल तुमचं काय मत आहे? कारण का काका अनेक पद्धतीने सगळ्या सणांमध्ये मदत करत असतात, त्यामध्ये महत्वाची सेवा म्हणजे ही गणेशोत्सवाची सेवा असेल असं वाटतंय का?
हो, महत्त्वाची सेवा आहे आणि अ, त्यांचे आभा आभार का माने किती मानायचे हेच कळत नाही आम्हाला, शब्दच नाही आमच्याकडे. कारण आम्ही एवढं एवढं ते कोकणाच्या कोकणात जाताना त्या ट्रेनचे तिकीट मिळत नाही, बसचे तिकीट मिळत नाही आणि मुरजी काका आमच्यासाठी सहकार्य करतात पब्लिकसाठी, पुरे अंधेरीसाठी, त्याबद्दल त्यांचे शतशः आभार आहेत.
मुरजी पटेल काका यांच्या वतीनं ही जी सेवा आहे या ठिकाणी मोफत सेवा या कोकणात जाण्यासाठी बसेस ऐंशी बसेसची सेवा या ठिकाणी लोकांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. ज्या पद्धतीने आपण बघू शकत असो की ज्या एस टी सेवा ही सुद्धा दोन दिवस बंद होती आणि त्यामुळे झालेला जो त्रास होता तो चाकरमान्यांसाठी खूप मोठा त्रास होता. आणि त्यानंतर सुद्धा आज ज्या पद्धतीने जी फ्री सेवा या ठिकाणी लोकांना मिळते, अंधेरी विधानसभेच्या लोकांना खरंच भाग्यवान आहेत असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. इतका सगळा मोठा सामान घेऊन गणेशोत्सवात हे सगळे चाकरमानी आज या ठिकाणी जाताना आपण बघत आहोत. अंधेरी विधानसभेचे हे सगळे चाकरमानी आहेत जे या ठिकाणी आज गणेशोत्सवासाठी कोकणात जात आहेत. आनंदाने गणेशोत्सव साजरा व्हावा म्हणून सुखाने ज्या पद्धतीने वाहनं उपलब्ध व्हावी हा फार मोठा विषय असतो. आणि अशामध्ये मुरजी पटेल काका अंधेरी विधानसभेचे जे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत त्यांचं खरं कौतुक करावं तितकं कमी असं म्हणायला हरकत नाही, की ज्या पद्धतीने इतकी मोठी सेवा कुठल्याच पक्षाचा राजकीय नेता हा करत नसतो, पण या ठिकाणी आपण बघू शकत असाल की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मुरजी पटेल काका यांनी ही ऐंशी बसेसची सेवा या मालवणच्या चाकरमान्यांसाठी केलेली आहे, जे चांगल्या पद्धतीने गणेशोत्सव साजरा करू शकतील म्हणून ही त्यांची धडपड आणि खटपट अशी म्हणता येईल. पण ह्याची कदर आता जनता किती करते हे सुद्धा फार मोलाचा प्रश्न आहे, कारण का ज्या पद्धतीने जेव्हा मतदान करायची वेळ येते तेव्हा अशा गोष्टी किती लक्षात ठेवायला पाहिजे हे आता बघण्याची गोष्ट आहे. आणि येणारी विधानसभा ही अगदी जवळच आहे, पण बघूया कशा पद्धतीने ही जनता ही मुरजी पटेल काका यांच्या मागे उभी राहते. काकांना पूर्ण विश्वास आहे की ही जनता माझी आहे, पण ही जनता मतदान करताना किती मोठ्या प्रमाणात त्यांच्यासोबत असणार आहे हे आपण आता बघणार आहोत. अं, काही चाकरमानी जे आता गणेशोत्सवासाठी कोकणात जात आहेत, अं, गुलाब मेस्त्री आपल्यासोबत आहेत. अं, मेस्त्रींनो, काय सांगाल, ज्या पद्धतीने गणेशोत्सवामध्ये वाहनं उपलब्ध होणं फार गरजेचे असतात आणि ती उपलब्ध होत नसतात, ज्या पद्धतीने एस टीचा संप होता, लोक अक्षरशः हैराण झाली, पण त्यामध्ये अंधेरी विधानसभेतून ऐंशी बसेसची सेवा ही मुरजी पटेल काका यांच्याकडनं होताना दिसते. कसं वाटतंय, चाकरमाना किती साथ मिळते?
प्रथम मुरजी पटेल साहेबांना धन्यवाद. कोकणवासियांना ते आजपर्यंत ते परंपरे परंपरे जे पाळतायत आणि बसची सेवा करतायत कोकणवासियांना, त्यांच्याबद्दल धन्यवाद देतो त्यांना. आणि ज्या आता ज्या संप होता ह्याचा आपल्या एस टी महामंडळाचा, त्याच्यानुसार सुद्धा काहीतरी पब्लिक लोकांना सुद्धा अतिशय त्रास होण्याचा तो संभवला जातो. आणि मुरजी पटेल साहेबांनी किंवा आता समजा बी जे पी वगैरे अन्य लोकांनी असं पुढारपान घेऊन वगैरे तो कोकणवासीय लोकांचा जे जे बस वगैरे सोडून त्यांनी त्यांचं ते कार्यभाग जो हे केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना आम्ही त्यांचा धन्यवाद करून अभिवादन देतो. समजा
अ, ज्या पद्धतीने अशी सेवा ही फार मोलाचे राजकारणी असतात, जे काही क्वचित असतात जे करत असतात, अशा पद्धतीने इतकी मोठी सेवा गेली अनेक वर्ष करत असताना ते गेली अनेक वर्ष प्रयत्न करतात की आमदार झाले पाहिजे. मुरजी पटेल काका आमदार झाले पाहिजे का, तुम्हाला वाटतंय का?
नाही, एकदम डेफिनेटली ते आमदार होण्याच्या लायकीचे आहे आणि त्यांचं कर्तृत्व आहे ना ते सुद्धा पूर्ण एकदम चांगल्या तऱ्हेने आहे. त्यांचा कार्यभागसुद्धा चांगल्या आपल्या विभा विभागामध्ये, अंधारी विभागामध्ये आहे. तर आजपर्यंत त्यांनी जे कालाकिर्दीमध्ये जे काम काज वगैरे चांगल्या पद्धतीने जे पार पाडतायत आणि ते कुठच्या गोष्टीची अपेक्षा आतापर्यंत केली नव्हती, त्यांनी करणारसुद्धा नाही. पण त्यांनासुद्धा एक एक पब्लिक लोकांनी त्यांना साथ दिलं देण्याची एक गरज आहे त्यांना.
अकरा नंबरला विजय पेडणेकर, बारा नंबरला महादेव मांजरेकर, अठ्ठावीस नंबरला संतोष हळदणकर, एकोणतीसला संदीप लिंगायत, तीस बस नंबरला
फोन नाही आलेला. सोबत एक आजी आहेत, अ, त्यांना विचारूया की कोकणात गणेशोत्सवासाठी जातात, अ, ज्या पद्धतीने गणेशोत्सवासाठी आपण कोकणात जात आहे आणि आपण बघत असाल की वाहनं मिळत नसतात, पण आज अंधेरीतून तुम्ही सोयी तुम्हाला झालेल्या आहेत, काय सांगाल?
काय सांगणार, सोयी झाले तर चांगलाच झाला.
कोणी केली सोयी?
मुरजी पटेलनी.
बरं, तर अनेक वर्ष तुम्ही नेहमी जाता का?
नाही, मी नेहमी नाही जात, माझी सून जाता.
बरं, कसं वाटतंय एकदम तुम्हाला इझिली जाता मिळतं का, का धक्के खात जाण्यापेक्षा घरातून जाताय असं वाटतंय? बरोबर.
हा.
तर बाळा काय सांगाल, ज्या पद्धतीने आज ऐंशी बसेसच्या सोय अंधेरी विधानसभेत होत आहेत आणि लोकांना फार मोठी सोय होताना दिसते, काय सांगाल?
साडेचाळीसच्या लाईन लागली पूर्ण बसची.
आज गेल्या पाच सहा वर्ष आपण पाहतोय ज्या पद्धतीने जो एक अनुभव आहे काकांना, मुरजी पटेलांना एक अनुभव आहे की बरोबर एस टी ज्यावेळी गणेशोत्सव असतो त्यावेळी त्याच्या अगोदर जे एस टीचे कामगार आहेत ते संप करतात, पण त्याचा अनुभव आता की हर चार वर्षांनी हर वर्षी हे मुरजी पटेल आपल्या त्याचं अरेंजमेंट करत असतो की कोकणातले चाकरमानी कसे गावात जातील आणि गणपतीची सेवा करतील, हा त्यांचा मूळ उद्देश असतो.
जरासं सामान काढून पुढे यायची ठिकाणी तिकडे सगळ्यांना तिकडे बस आपल्याला पुढचे चार तिकडे. अरुण पंतोडे जवळ असेल तर या धोका अरुण पंतोडे स्टेजवरची गती कमी कमी करा, स्टेजवरची गती कमी करा.
हा काकांचा एकदम ठरवलेला विषय आहे. तो कुठच्याही वेळी कोणी आला इथे तर तो खाली जात नाही, तो गावाला पोचतोच.
अ, ज्या पद्धतीने असे नेते खूप कमी आहेत की जी लोकांची पर्वा करतात आणि अशा पद्धतीने कुठलाही सण असो काका या प्रत्येक सणाला उपस्थित असतात. त्याच पद्धतीने गणेशोत्सव म्हटलं की जीवाचा सण कोकणातल्या लोकांचा, आणि त्यावेळेला जो त्रास सहन होतो आज सोय इझिली लोक गावी जाऊ शकणार आहेत, याबद्दल काय सांगाल?
बस नंबर सदतीसचे सर्व प्रवासी आलेले आहेत, अभिनंदन. आणि
मी तर सगळे ज्या आता चालणार आहेत गावी गणपतीसाठी, ज्या पद्धतीने काकांनी त्यांची सोय केली आहे, मी तर आज त्यांना सगळ्यांना आव्हान करीन की जे लोक आज गावाला जाणार आहेत त्यांनी गावातून आल्यानंतर जशी काकांनी सोय केली आहे आणि आपली सेवा करतायत त्या पद्धतीने दोन महिन्यानंतर जशी इलेक्शन आहे त्यावेळी आपण पण त्यांना एक सेवा करायला द्यायची हे लक्षात विसरायला नाही पाहिजे. कारण काय की याच्यानंतर याच्यापेक्षा अधिक चांगल्या पद्धतीने काका आपल्याला सेवा देईल. बाकी कुठचाही नेता आज अंधेरी विधानसभेमध्ये पाहिला नाही की एवढी मोठी सेवा देताना.
Thank you. काय सांगाल, ज्या पद्धतीने आपण कोकणात जाण्यासाठी उत्सुक असतो गणेशोत्सवासाठी आणि आज इझिली अंधेरीच्या विभागातून तुम्हाला कोकणात जायला मिळतंय,
खूप छान वाटतंय. मुरजी काकाने आमच्यासाठी खूप छान सोय करून दिली आहे, त्यामुळे मस्त आनंदात जाणार आहोत.
ज्या पद्धतीने गेली अनेक वर्ष काका ही बसची सेवा करतात, ऐंशी बसेस आज सोडलेल्या आहेत. कुठलाच नेता अशा पद्धतीने सहकार्य करत नसतो, पण काका एक दुसऱ्या विषयांना कुठल्याही जाती धर्माला न बघता एक लोकांची सेवा करतात, कसं बघाल?
हो हो, ते खूपच, कारण ते आंगणेवाडी असू, अ, परत शिर्डी असो किंवा अ, गणपतीसाठी ते नेहमीच अ, म्हणजे अ, नागरिकांसाठी ते नेहमीच तत्पर असतात काकांसाठी. काका तर
ज्या पद्धतीने विधानसभेच्या आता निवडणुका दोन महिन्यावर आलेल्या आहेत, लोकांनी या गोष्टी लक्षात ठेवाव्या का विसरून जाव्या, तुम्ही काय सांगाल?
लक्षात ठेवाव्याच आणि त्यांनाच निवडून द्यावं.
अजून सेवा करता येईल त्यांना?
हो नक्कीच, खूपच ते करतायत आणि अजून चांगल्या प्रकारे करतील निवडून आले आल्यानंतर.
तर तुम्हाला हॅपी जर्नी.
हो, thank you so much.
आपल्यासोबत बाळू बोराडे आहेत. बाळू, कशा पद्धतीने ही सुविधा करण्यात आलेली आहे? ज्या पद्धतीने व्यवस्था खूप मोठी आहे, ऐंशी बसेस आहेत, किती लोक या ठिकाणी प्रवास करणार आहेत आणि कशा पद्धतीने तुम्ही आयोजन केलेलं आहे?
नऊ नंबरचे
गणपती बाप्पा मोरया. गणपती सण मराठी माणसाचा हा एक आत्मा आहे आणि वर्षभर ज्याची आतुरतेने वाट बघतो तो कोकणी माणूस. ज्या सणाची वाट बघतो तो गणपती उत्सव. आणि हा गणपती उत्सव साजरा करण्यासाठी प्रत्येक मुंबईतल्या, म्हणजे मला वाटतं ऐंशी टक्के मुंबई खाली होते कोकणी माणसाची गावाला जायला. आणि गावाला जायला आत्ता जी तिकीट मिळते त्याचे रेट जे आहेत ते बाराशे पंधराशे रेट चालू आहेत. पण कोकणी माणूस, अंधेरीतला कोकणी माणूस निर्धास्त आहे, त्याला माहित आहे आपलं तिकीट कन्फर्म आहे. का कन्फर्म आहे? कन्फर्म यासाठी आहे की त्यांच्यासाठी काका बसले आहेत, त्यांची कन्फर्म सीट करायला काका बसले आहेत. आणि त्या काका ऐंशी बसचं नियोजन दरवर्षी काका न संकोचपणे करतात आणि त्याचं फळ गणपती बाप्पांच्या आशीर्वादामध्ये काकांना या निवडणुकीमध्ये शंभर टक्के मिळणार म्हणजे मिळणार. आणि यावर्षी पुढच्या वर्षी आमदार काका हा उत्सव साजरा करणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. दुसरी गोष्ट, एका कुटुंबामध्ये साधारण चार ते पाच व्यक्ती गावी जातात आणि त्या चार पाच व्यक्तींचा बाराशे पंधराशे प्रमाणे खर्च पकडला, सहाशे सहा ते सात हजार रुपये खर्च होतो. तो खर्च हे कुटुंब गावाला गणपती उत्सव साजरा करण्यामध्ये तो खर्च हा तिकडे तो खर्च करतात. म्हणजे एका कुटुंबाचे साधारण एव्हरेज पाच ते सहा कुटुंब वाचतात आणि ह्याचं सर्व क्रेडिट फक्त आणि फक्त मुरजी पटेल काका यांनाच जाते. आणि गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने पुढच्या वर्षी काका आमचे आमदार होणार, होणार म्हणजे होणार. आणि हा पूर्ण उत्सव आपले काका धूमधडाक्यात शंभर बस नियोजन करून साजरा करणार म्हणजे करणार. गणपती बाप्पा.
साटमजी यांचे ते आगमन झालेलं आहे. जोरदार त्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया.
अ, आपल्यासोबत अमित साटम साहेब आहेत, आमदार. अ, ज्या पद्धतीने अमित सर, ज्या आपण बघत असाल की एस टीचा संप होता आणि लोक अक्षरशः हैराण झाली होती आणि त्यामध्ये रेल्वेमध्ये जी गर्दी आहे त्या तुडुंब गर्दीमध्ये लोक धक्केधुक्की करून लोक गावी जात आहेत, पण अशामध्ये अंधेरी विधानसभेतून लोक आरामात कोकणात गणेशोत्सवासाठी जात आहेत, काय सांगाल?
मोठ्या प्रमाणावरती भारतीय जनता पार्टी अंधेरी पूर्वच्या वतीनं या ठिकाणी अंधेरी पूर्वतील कोकणवासियांकरता त्यांच्या गावी गणेशोत्सवाकरता जाण्याकरता ही सुविधा या ठिकाणी ही जी काही उपलब्ध करून दिल-, देण्यात आलेली आहे मुरजी पटेल यांच्या मार्फत. आणि मोठ्या प्रमाणावर कोकणवासी चाकरमनी आपल्या गावी या ठिकाणी गणेशोत्सवाकरता जात आहेत आणि याच्यातून मोठ्या प्रमाणावर कोकणवासियांच्या मनामध्ये कोण आहे, तर कोकणवासियांच्या मनामध्ये भारतीय जनता पार्टी आहे आणि कोकणवासियांचा मोठ्या प्रमाणावरती आशीर्वाद आणि समर्थन हे भारतीय जनता पार्टीला प्राप्त होताना आपल्याला दिसत आहे.
आपल्यासोबत उमेश राणेजी आहेत. उमेश राणेजी, काय सांगाल, ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असोत, नेते असोत, सगळे लोक दिवस रात्र लोकांची सेवा करण्यासाठी उत्सुक असतात आणि अशाच पद्धतीने कुठलाही सण असो त्या ठिकाणी मुरजी पटेल काका हे आवर्जून उपस्थित असतात आणि त्यामध्ये चाकरमान्यांचा मोठा सण म्हणजे गणेशोत्सव आणि त्यामध्ये आपण बघत असाल तर एस टीचा संप आणि रेल्वेची गर्दी, काय सांगाल, आज अंधेरीची लोक सुखाने कोकणात जात आहे गणेशोत्सवासाठी?
गणेश उत्सवाच्या वेळेला सगळ्या गाड्या फुल असतात, ट्रेन फुल असतात. लोकांना आपल्या घरचा गणपती करण्यासाठी गावाला जाण्यामध्ये प्रचंड अडचण असते आणि अशा वेळेला भारतीय जनता पार्टी गेले कित्येक वर्ष ट्रेन आणि लक्झरी बसेस मोठ्या प्रमाणात सोडतात आणि या कोकणवासियांची सेवा करतात. आणि अंधेरीमध्ये मुरजीभाई पटेल काका हे गेले अनेक वर्ष कोकणवासियांची सेवा करत आहेत आणि कोकणातल्या कोकणी माणसाला, चाकरमान्यांना सुखा समाधानाने मोफत ते त्यांच्या घरी पोहोचवण्याचा आणि गणेश उत्सव साजरा करण्यासाठी ते मोठा खर्च करतात, प्रयत्न करतात. त्याबद्दल मी सुद्धा एक कोकणातला माणूस आहे, कोकणातला कोकणपुत्र आहे, त्यामुळे माझ्या मनात सुद्धा मुरजी पटेल आणि भारतीय जनता पार्टी यांच्याबद्दल नितांत आदर आहे. आणि मुरजी पटेल ज्याप्रमाणे एक कोकणातले नसताना, एक मराठी माणूस नसताना ते कोकणातल्या लोकांसाठी, सर्वांसाठीच ते करतात, पण कोकणातल्या लोकांवर ते जे विशेष प्रेम अशा माध्यमातून ते व्यक्त करतात आणि त्यामुळे कोकणातली लोक मनापासून त्यांना भरभरून आशीर्वाद देतील, गणपती बाप्पाजवळ गाराणं घालतील, नवस बोलतील आणि काका आमदार बनून ही सेवा मोठ्या प्रमाणात वर्षानुवर्ष आमदार म्हणून करत राहावेत असा नवस यावेळेला सगळी कोकणा माणस कोकणी माणसं गावाला जाऊन बोलून येतील. आणि येणाऱ्या विधानसभेत मुरजीभाई पटेल भारी बहुमतानी कोकणी माणसांच्या एक गटामताने ते आमदार बनतील आणि अजूनही मोठ्या प्रमाणात कोकणातल्या लोकांची आणि इतरांची सेवा करतील.
Thank you
भाजपाचा सेवा करणं हा भाजपाचा गुणधर्म आहे. भाजप देशात आणि गावाखेड्यात सगळ्या शहरात भाजपाचं कामच मुळात ही सेवा करण्याचं आहे आणि म्हणून भाजप राजकारणात यशस्वी होत चाललेली आहे.
thank you. आपल्यासोबत सोलकर आहेत. सोलकर, काय सांगाल, आज अंधेरीतून चाकरमानी हा सुखाने कोकणात गणेशोत्सवासाठी जातोय, काय सांगाल?
नाही, चांगलीच गोष्ट आहे. ही आता जवळजवळ खूप वर्ष झाली, म्हणजे मला वाटतं सात आठ दहा एक वर्ष झाली मुरजीभाई पटेल यांच्या माध्यमातून हे लोकांची एक सेवा सुविधा चांगली केली जाते त्यामुळे आणि खरोखरच एकदम मस्त आनंदित आहे. म्हणजे लोक खूप खुशीमध्ये आहेत. इथे आता माहोल बघितला आपण तर खूप एकदम सॉलिडपैकी असा माहोल याचा बनलेला आहे आणि अं, ही सेवा त्यांनी खरोखर चांगली होते. मी तर अशी प्रार्थना करेन की खरोखरच अशी सेवा अं, ही एक नंबर सेवा अंधेरी तालुक्यामध्ये होते, आपल्या अंधेरी सर्कलमध्ये.
ज्या पद्धतीने तुम्ही सांगतायत की एक नंबर सेवा ही त्यांच्याकडनं होते, पण ज्या वेळेला आता निवडणुका येतील विधानसभेच्या त्यावेळेला मुरजी पटेल काका आमदार झाले पाहिजे की फक्त सेवाच घ्यायची?
झालेच पाहिजे, एक नंबर नाही, हंड्रेड पर्सेंट. मी म्हणेन दोन दोनशे झालेच पाहिजे अशी तर माझी विनंती राहील.
सर्व प्रवाशांना विनंती आहे, आपण बस नंबर आपल्याला दिलेले आहेत.
आम्ही सगळ्यांनी उपस्थित आहोत आणि काकांना व्यक्तिगत आज एक काम आहे तरी देखील आपले सर्व सर्व उपस्थित आहेत. सांगतील ना त्याच पद्धतीने करा.
बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
सर्वांच्या गायकवाड साहेब यांचं ते आगमन झालेलं आहे. तमाम चाकरवाल्यांच्या वतीने आम्ही त्यांचं हार्दिक स्वागत करीत आहोत.
बोला बोला.
मोदी काका आगे बढ़ो.
गणपती बाप्पा.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी,
जय भवानी.
गणपती बाप्पा.
लो.
बाकीचे सगळं फोटोग्राफर समोर जावा ना सर, इकडे नाही. बाकी सगळं फोटो. गणपती बाप्पा.
अंधेरी पूर्व विधानसभेतील तमाम चाकरमानी कोकणवासी जनतेकरता भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमचे या ठिकाणचे नेते मुरजी पटेल यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी बसेसची व्यवस्था आपल्या कोकणवासी जनतेला त्यांच्या गावापर्यंत गणेशोत्सवासाठी पोहोचवण्याकरता ही करण्यात आलेली आहे. आणि मोठ्या प्रमाणावरती कोकणवासी जनतेचा प्रतिसाद हा भारतीय जनता पार्टीला मिळत आहे, या योजनेला मिळत आहे, मुरजी पटेल यांनाही मिळत आहे. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती कोकणवासियांच्या मनामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी आहे हे या ठिकाणी या वातावरणातून हे दिसून येत आहे. अशा प्रकारची व्यवस्था ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मुंबई शहरामध्ये विविध ठिकाणी वेगवेगळ्या विधानसभा क्षेत्रांमध्ये ही करण्यात आलेली आहे. आणि कोकणवासी जनतेला आपल्या गावी आपल्या घरी गणेशोत्सवाकरता पोहोचवण्याकरता ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यासाठी मी या ठिकाणी जमलेल्या तमाम कोकणवासी जनतेचे अत्यंत मनापासून अभिनंदन करतो आणि गणरायाच्या चरणी हीच प्रार्थना करतो की पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाचे सरकार हे आले पाहिजे, अशा प्रकारची प्रार्थना ही गणरायाच्या चरणी करतो. आणि त्या नवीन विधानसभेमध्ये अंधेरी पूर्वचं प्रतिनिधित्व करण्याकरता मुरजी पटेल यांनाही आशीर्वाद जनतेने द्यावे अशा प्रकारची विनंती सुद्धा मी साध सुद्धा गणरायाच्या चरणी मी घालतो. खूप खूप धन्यवाद.
आशीर्वाद तर आहेत, पण मत पाहिजे आता यांना. आता लोकांचे मत आहेत की ते आमदार म्हणून यावे.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती मुरजी पटेल यांना जनतेचे आशीर्वाद हे लाभलेले आहेत आणि ज्या दिवशी मतदान होईल त्या दिवशी मतदानाच्या दिवशी या आशीर्वादाचं रूपांतर हे मतांमध्ये होईल हा मला पूर्ण विश्वास आहे.
Thank you.